नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Abhishek Bawne Vidarbha pattern academy. मित्रांनो पहा, सण आणि महोत्सव हे अत्यंत महत्त्वाचे आहेत. दोन हजार चोवीस मध्ये वा या अगोदर जे झाल्या परीक्षांमध्ये अत्यंत महत्त्वाचे प्रश्न ठरले आहेत. याच्यावर एक दोन मार्कासाठी प्रश्न येतोच. तो एक दोन मार्क जर तुम्हाला घ्यायचे असेल तर हा लेक्चर नक्की करा. कोणतीही परीक्षा असू द्या, प्रत्येक भरती परीक्षेमध्ये हा प्रश्न विचारला जाईल. मित्रांनो, जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर नक्की करा, जेणेकरून तुमचाही मित्र, तुमची मैत्रीण चांगल्या प्रकारे अभ्यास करू शकेल, तुमची लहान बहीण, मोठा भाऊ खूप चांगल्या प्रकारे त्याने स्कोअर करू शकेल. प्रश्न पहिला आहे पहा की बैसाखी हा महोत्सव कोणत्या राज्यात साजरा केला जातो? बघा, बैसाखी हा महोत्सव कोणत्या राज्यात साजरा केला जातो? बघा मित्रांनो, याचं उत्तर जरी तुम्हाला आलं तर चार ते पाच सेकंदामध्ये आपल्याला उत्तर द्यायचं आहे, जेणेकरून त्याचं रिव्हिजन तुमचं खूप महत्त्वाचं होईल. रिव्हिजन करणे खूप महत्त्वाचं ठरणार आहे. याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, बैसाखी हा सण हरियाणा या राज्यामध्ये साजरा केला जातो. प्रश्न दुसरा आहे, छटपूजा हा महोत्सव कोणत्या राज्यात साजरा केला जातो? बघा, छटपूजा हा उत्सव आहे हा कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जातो? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन, बिहार या राज्यामध्ये छटपूजा हा उत्सव साजरा केला जातो. प्रश्न तिसरा आहे, पोंगल हा सण खालीलपैकी कोणत्या राज्यात साजरा केला जातो? बघा, पोंगल हा जो काही सण आहे हा कोणत्या राज्यात साजरा केला जातो? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक, तामिळनाडू राज्यामध्ये पोंगल हा सण साजरा केला जातो. प्रश्न चौथा आहे, खालीलपैकी कोणत्या राज्यात पुष्कर महोत्सव साजरा केला जातो? बघा, कोणत्या राज्यामध्ये पुष्कर हा महोत्सव साजरा केला जातो? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन, राजस्थान या राज्यामध्ये पुष्कर महोत्सव साजरा केला जातो. प्रश्न पाचवा आहे, खजुराहो नृत्य महोत्सव कोणत्या राज्यात साजरा केला जातो? बघा, खजुराहो नृत्य महोत्सव कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जातो? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन, मध्य प्रदेश या राज्यामध्ये खजुराहो नृत्य महोत्सव साजरा केला जातो. बघा, सर्व काही I am P आहे आणि परीक्षेमध्ये विचारले जातील असे हे संपूर्ण प्रश्न आपण जशाच तसे उचलून आणलेले आहेत. प्रश्न सहावा पहा, उगाडी हा तेलुगू नववर्ष हा महोत्सव कोणत्या राज्यात साजरा केला जातो? बघा, तेलुगू नव नववर्ष म्हटलं, महोत्सव म्हटलं तर हा कुठचा असणार आहे? तर याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन हा आंध्र प्रदेशचा असणार आहे. लक्षात ठेवा, उगाडी हा तेलुगू नववर्ष कोणत्या राज्यात साजरा केला जातो? आंध्र प्रदेश. प्रश्न सातवा आहे, मोपिन हा कृषी उत्सव कोणत्या राज्यात साजरा केला जातो? बघा, मोपिन हा कृषी उत्सव जो आहे हा कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जातो? या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी तुम्हाला चार ते पाच सेकंद आहेत, त्याच्यामध्ये तुमचं रिव्हिजन खूप चांगल्या प्रमाणे होणार आहे. याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, मोपिन हा कृषी उत्सव अरुणाचल प्रदेश या राज्यात साजरा केला जातो. प्रश्न आठवा आहे, बिहू आणि बैसागू अंबुबाची हे सण खालीलपैकी कोणत्या राज्यात साजरे केले जातात? बघा, प्रश्न I am P आहे. हा प्रश्न जो आहे, पहिला नाव जो आहे हा सर्वांना पाठ आहे. त्यानंतर बघा, बिहू, बैसाखू, अंबुबाची हे सण कोणत्या राज्यात साजरा केले जातात? याचं योग्य अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, आसाम या राज्यामध्ये साजरे केले जातात.
प्रश्न नववा आहे, मांडो हा नृत्य महोत्सव कोणत्या राज्यात साजरा केला जातो? बघा, मांडो हा नृत्य महोत्सव कोणत्या राज्यात साजरा केला जातो? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, कर्नाटक या राज्यामध्ये मांडो हा नृत्य महोत्सव साजरा केला जातो. प्रश्न दहावा आहे, नवरात्री हा जगप्रसिद्ध महोत्सव खालीलपैकी कोणत्या राज्यात साजरा केला जातो? बघा, नवरात्री हा जगप्रसिद्ध महोत्सव कोणत्या राज्यात साजरा केला जातो? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक चार, गुजरात या राज्यामध्ये साजरा केला जातो. बघा, गुजरातचा गरबा दांडिया हा तुमच्या लक्षात असेल तर नवरात्रीमध्ये शायद दांडिया आणि गरबा खूप जास्त प्रमाणात खेळलं जातं. लक्षात ठेवा, जगप्रसिद्ध नवरात्री हा महोत्सव कोणत्या राज्यात साजरा केला जातो? ऑप्शन क्रमांक चार, गुजरात या राज्यात साजरा केला जातो. प्रश्न अकरावा आहे, सरहुल आणि कर्मा हे उत्सव कोणत्या राज्यात साजरे केले जातात? बघा, सरहुल आणि कर्मा हे उत्सव जे आहेत हे कोणत्या राज्यात साजरे केले जातात? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक चार, झारखंड या राज्यामध्ये सरहुल आणि कर्मा हे उत्सव साजरे केले जातात. प्रश्न बारावा आहे, ओनाम हा प्रसिद्ध सण खालीलपैकी कोणत्या राज्यात साजरा केला जातो? बघा, ओनाम हा प्रसिद्ध सण आहे हा कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जातो? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन, केरळ या राज्यामध्ये साजरा केला जातो. बघा, केरळ राज्यामध्ये ओनाम हा सण साजरा केला जातो. प्रश्न तेरावा आहे, गुढीपाडवा हा नववर्ष उत्सव रिकामी जागा राज्यामध्ये साजरा केला जातो. बघा, गुढीपाडवा हा नववर्ष उत्सव रिकामी जागा राज्यात साजरा केला जातो. कोणत्या राज्यात साजरा केला जातो? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, महाराष्ट्रामध्ये तो साजरा केला जातो. बघा, महाराष्ट्राचा हा नववर्ष म्हणून सुद्धा आपण साजरा करत असतो. तर महाराष्ट्राचा हा नववर्ष म्हणून सुद्धा आपण साजरा करत असतो. गुढीपाडवा कुठे आहे? महाराष्ट्र, लक्षात ठेवा. प्रश्न चौदावा आहे, दरवर्षी एक नोव्हेंबरला चवंगकूट हा सण कोणत्या राज्यात साजरा केला जातो? बघा, दरवर्षी एक नोव्हेंबरला चवंगकूट हा जो काही सण आहे हा कोणत्या राज्यात साजरा केला जातो? चवंगकूट. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, मणिपूर या राज्यामध्ये चवंगकूट हा दरवर्षी एक नोव्हेंबरला साजरा केला जाणारा सण आहे. प्रश्न पंधरावा आहे, नॉनग्क्रेम नृत्य महोत्सव कोणत्या राज्यात साजरा केला जातो? बघा, नॉनग्क्रेम नृत्य महोत्सव कोणत्या राज्यात साजरा केला जातो? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, मेघालय या ठिकाणी नॉंगक्रेम नृत्य महोत्सव साजरा केला जातो. प्रश्न सोळावा आहे, मोआस्तू. बघा, मोआस्तू हा सण कोणत्या राज्यात साजरा केला जात असतो? बघा, मोआस्तू हा सण कोणत्या राज्यात साजरा केला जातो? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक चार, नागालँड. कुठे? नागालँड या ठिकाणी साजरा केला जातो. नागालँडची राजधानी काय आहे? कोहिमा. लक्षात ठेवा, यानुसार तरी तुम्ही लक्षात ठेवू शकता मोआस्तू. ठीक आहे, मोआस्तू कुठे? नागालँड या राज्यामध्ये साजरा केला जातो. प्रश्न सतरावा आहे, जगन्नाथपुरी रथयात्रा महोत्सव कोणत्या राज्यात साजरा केला जातो? बघा, हा प्रश्न आपण कम्युनिटीमध्ये विचारला होता, लक्षात ठेवा, कम्युनिटीमध्ये आपण हा प्रश्न विचारलेला होता.
तर बघा, जगन्नाथपुरी रथयात्रा महोत्सव कोणत्या राज्यात साजरी केली जाते? जगन्नाथपुरीचं मंदिर पण त्या ठिकाणी आहे, तर त्याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, ओडिसा या राज्यामध्ये साजरा केला जातो. बघा, ओडिसा या राज्यामध्ये जगन्नाथाचं खूप मोठं मंदिर आहे, लक्षात ठेवा, जगन्नाथपुरी है ना, पुरी ओडिसा ज्याला म्हणतात. या ओडिसाची राजधानी आहे भुवनेश्वर. काय आहे? भुवनेश्वर, लक्षात ठेवा, भुवनेश्वर. ओके, तर या जगन्नाथपुरी रथयात्रा कुठे? ओडिसाला साजरी केली जाते. ओडिसाला कोणार्क सूर्य मंदिर पण आहे, चिल्का सरोवर पण आहे, लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतरचा अठरावा प्रश्न बघा, जलीकट्टू हा सण खालीलपैकी कोणत्या राज्यात साजरा केला जात असतो? बघा, जलीकट्टू हा सण खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जात असतो? हा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, कारण हा प्रश्न जास्तीत जास्त वेळा विचारला गेला आहे. तर याचे योग्य उत्तर काय आहे? ऑप्शन क्रमांक दोन, तामिळनाडू या राज्यामध्ये साजरा केला जातो. बघा, जलीकट्टू जो हा काही सण आहे, हा जलीकट्टू सण हा तामिळनाडू राज्यामध्ये साजरा केला जात असतो. हा एका बैलाचा, गायीचा हा जो खेळ आहे, लक्षात ठेवा, बैल गाय बैलाचा हा खेळ आहे. ओके, याला खूप खूप म्हणजे अशी खूप तुम्हाला सोशल मीडियावर माहिती भेटणार आहे. ओके, तर जलीकट्टू हा सण कुठे आहे? तामिळनाडू या राज्यामध्ये साजरा केला जातो. ओके, त्यानंतरचा एकोणीसावा प्रश्न बघा, दुर्गा पूजा महोत्सव कोणत्या राज्यात साजरा केला जातो? बघा, दुर्गा पूजा महोत्सव कोणत्या राज्यात साजरी केली जाते? बघा, दुर्गा पूजा महोत्सव कोणत्या राज्यात साजरी केली जाते? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन, पश्चिम बंगाल या राज्यामध्ये साजरी केली जाते. बघा, पश्चिम बंगालची राजधानी काय आहे सर्वांना माहिती आहे, कोलकाता. काय आहे? कोलकाता. या ठिकाणी काली मातेचं मंदिर सुद्धा आहे, लक्षात ठेवा, काली माता, कलकत्तेवाली काली माता. ओके, त्या ठिकाणीच दुर्गा पूजा महोत्सव साजरा केला जातो, है ना. भारतामध्ये सर्वात जास्त तांदळाचं उत्पादन घेणारं राज्य पश्चिम बंगाल. ओके, दामोदर नदी, हावडा ब्रिज वगैरे सर्व, राजवाडे आणि राजवाड्याचे शहर. तर पश्चिम बंगालमध्ये दुर्गा पूजा केली जात असते. प्रश्न विसावा आहे, रामलीला हा जगप्रसिद्ध महोत्सव कोणत्या राज्यात साजरा केला जातो? बघा, रामलीला हा जगप्रसिद्ध महोत्सव कोणत्या राज्यात साजरा केला जातो? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक, उत्तर प्रदेश या ठिकाणी साजरा केला जातो. बघा, उत्तर प्रदेश या ठिकाणी रामलीला हा जगप्रसिद्ध महोत्सव साजरा केला जातो. उत्तर प्रदेश या, या ठिकाणी अयोध्या या ठिकाणी राम मंदिर सुद्धा आता बांधण्यात आलेलं आहे. दोन हजार चोवीस मध्ये ते राम मंदिर बांधण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, या प्रकारे हे संपूर्ण काही महत्त्वाचे प्रश्न आहेत. हे महत्त्वाचे प्रश्न खूप तुमच्यासाठी इम्पॉर्टंट ठरणार आहेत. यांना शक्यतो तुम्ही लिहून ठेवा, आपल्या वहीमध्ये, नोटबुकमध्ये लिहून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अभ्यासताना काही तकलीफ येणार नाही. परीक्षेमध्ये जसे तुम्ही उत्तर देऊन याल. आणि खाली दिलेल्या ह्या संपूर्ण व्हिडिओ आहेत ह्या सुद्धा एकदा नक्की बघा. भेटूया नवीन प्रश्नासह, नवीन माहितीसह. तोपर्यंत बाय, टेक केअर, काळजी घ्या.